नमस्कार मंडळी, तर आज आपण अळूवडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर खूप सारी पानं मी या ठिकाणी आणली आहेत, कुठून आणली आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी कुरकुरीत कलर देखील खूप सुरेख आलेला आहे. तर चला मग पटकन आपण ह्या मस्त अशा कुरकुरीत अळूवडीची रेसिपी पाहूया. पण हो, सर्वात अगोदर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर इथे बघा मी भरपूर अशी अळूची पानं घेतलेली आहेत आणि ही बघा असं साईडनी का नाही चॉकलेटी रंगाची बॉर्डर असते आणि ही पानं डार्क हिरव्या रंगाची आणि जाडसर असतात. तर ह्या पानांना का नाही चिंचेचं पाणी किंवा लिंबू पिळायची अजिबात गरज नसते, कारण ही अजिबात खवखवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढी सारी पानं मी कुठून आणली तर ही माझ्या माहेरातून आणलेली पानं आहेत. तर चला आता आपण मसाला बघूया. तर इथं मी मिरच्या भरपूर घेतलेल्या आहेत, त्यानंतर अद्रकचे 2 तुकडे आणि लसूण पण भरपूर घेतलेला आहे. आता हे पाणी न घालता आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. तर मी सासरी येताना माझ्या मम्मीने खूप सारी अळूची पानं दिलेली मला. तर मला अळूवडी खूप आवडते. तर मग आमच्या इकडे भेटत नाही अशी, आमच्या इकडं मिळते ती हिरव्या देठाची मिळते, तरी खूप घसा खवखवतो म्हणून तिने खूप सारी एकदम दिलेली. आता या ठिकाणी आपण ह्या मसाल्यामध्ये 2 चमचे जिरं घातलेलं आहे आणि छान असं भरडसर वाटून घेणार आहोत. तर इथे मी जवळपास 0.75 किलो इतकं बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये हा मिरचीचा ठेचा म्हणजे आपण वाटलेलं वाटण घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा ते 0.75 चमचे इतकी हळद आणि लाल तिखट देखील मी इथे 2 चमचे घातलेलं आहे. जरी मिरची घातली तरी लाल तिखट घालायचंच, त्याने खूप छान चव येते वड्यांना. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तेल घातलं 2 चमचे तरी चालेल. आता बघा एक मोठा चमचा इतका मी ओवा छान हातावर असा कुस्करून यामध्ये घालणार आहे. ओव्यामुळे खूप छान चव येते ह्या वडीला. आता त्यानंतर मोठा 1 चमचा मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ देखील अवश्य घाला, पांढऱ्या तिळांमुळे देखील खूप छान चव येते वड्यांना. आता बघा हे सगळं कोरडं आपण जिन्नस एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आमच्या इकडं अळूवडी मिळते की नाही ती हिरव्या देठाची असते बघा, तर ती घशाला खूप खवखवते, तर त्यामुळे की नाही त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा लिंबू पिळावा लागतो. तर त्याची देखील रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन चॅनलवर तुम्ही बघा.
आणि ह्या पानांचं वैशिष्ट्य म्हणजे घशाला अजिबात खवखवत नाही. तर मस्तपैकी बघा असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर गरजेनुसार पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे तयार करून घ्या. अशा प्रकारे एवढं पातळसर हे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता बघा इथे पान घेतलेलं आहे. तर देठाचं बघा अशी जी वरची कडक साईड असते ना ती काढून टाकायची, कारण आपल्याला रोल करायला मग ते तुटू शकतात रोल. तर अशा प्रकारे बघा ह्याचं देठ थोडंसं काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या पानांचं देठ काढून घ्यायचं आहे. आणि आता चला आपण पीठ लावूया. आता इथे जास्त पानं असल्यामुळे की नाही मी 4-4 पानांचे रोल करणार आहे. तर आता एवढी पानं एकदम कशाला करते असं तुम्हाला वाटत असेल, परंतु आपण आहे ना ह्या वड्या वाफवून फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना तर आठवडाभर सहज आपण खाऊ शकतो. पॅकबंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवायच्या आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून ह्या वड्या खायच्या. तर अशा प्रकारे बघा मी एकदमच सगळं करून ठेवणार आहे. तर तरी पण बघू आता पीठ पुरतंय का, कारण पानं भरपूर आहेत. तर त्यानुसार आता पीठ पुरतंय का आपण बघूया. तर बघा अशी 4 पानं लावून घेतल्यात मी आणि असं एका साईडने फोल्ड केल्यानंतर दुसऱ्या साईडने पण फोल्ड केलं ना तर थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आणि असं रोल करताना पण पीठ लावत जायचं, म्हणजे एकदम छान घट्टसर गोळा असा तयार होतो. तर गोळा करताना देखील थोडं थोडं प्रेस करत राहायचं, म्हणजे जाम बसतो गोळा, सुटत नाही. तर बघा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि असं 4-4 पानं लावल्यामुळे मस्त असा बघा जाडसर असा रोल आपला तयार झालेला आहे. तर साईडची पानं अशी आत खोचून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असं त्याच्या वड्या पडतात. तर खूप सुंदर आणि मस्त अशी रेसिपी दाखवली आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर करा की पटकन एक लाईक, कारण एका लाईकमुळं का नाही आम्हाला खूप फायदा होतो. तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, फक्त लाईक बटनावर आणि सबस्क्राईब बटनावर क्लिक करायचं आहे. तर कढईमध्ये बघा मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे. जाळीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आणि आता त्यानंतर ह्या वड्या मी वाफवून घेते आहे. तर आता एकदम सगळ्या काही बसणार नाहीत, तर 4 ठेवलेल्या आहेत. आता ह्या अगोदर आपण वाफवून घेऊया, तर नंतर बाकीच्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर बघा एक 15 मिनिटानंतर आपण झाकण काढायचं. मस्त वड्या वाफवलेल्या आहेत, थंड देखील झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळे वड्यांचे रोल वाफवून घेणार आहे. तर आता जेवढे पाहिजेत तेवढे मी काढून घेतलेले आहेत. ते थंड देखील थोडेसे झालेत, अजून थोडे गरमच आहेत, परंतु जेवणाची वेळ झाली का पटकन करावंच लागतं. आता मी ह्याचे काप करून घेते आणि काप करून झाल्यानंतर मस्त तेलात कुरकुरीत अशा तळून घेणार आहेत. तर खूप छान असा भन्नाट वास सुटलेला आहे. खूप सुंदर लागतात ह्या वड्या चवीला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पानं खूप छान चवीला असतात. तर बघा आता तेलामध्ये अशा प्रकारे ह्या वड्या सोडलेल्या आहेत आणि मस्त मीडियम फ्लेमवर आपण ह्या तळून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही का नाही थोडंसं ज्वारीचं पीठ जरी वापरलं ना पीठ मळताना तरी चालेल, किंवा तांदळाचं पीठ, त्याने कुरकुरीतपणा येतो. परंतु मला बेसन पिठातच खूप आवडतात म्हणून मी बेसन पिठाचाच फक्त वापर केलेला आहे. आता छान कुरकुरीत तळल्यानंतर व्यवस्थित तेल नितळून आपण काढून घेतलेले आहेत. मस्त अशा कुरकुरीत अळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि रेसिपी बघितल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळू द्यात, म्हणजे कमेंट करत जावा आवडली आहे की नाही, किंवा जर काही तुम्हाला अजून दुसऱ्या रेसिपी हव्या असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Thank you.